नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मराठा आरक्षणासाठी मुंबईत दाखल झालेल्या मराठा आंदोलकांना आवश्यक त्या सुविधा पुरवल्या जात नसल्याचा आरोप मनोज जरांगे यांच्यासह मराठा आंदोलकांकडून केला जात आहे. आंदोलकांचे खाणेपाणी बंद केल्याचाही आरोप होत असून मनोज जरांगे यांनी सुविधा पुरवण्याचे काम मुंबई महापालिकेचे आहे, मात्र हे काम ते पार पाडत नसल्याचाही आरोप केला आहे. पालिकेने मात्र हे सर्व आरोप फेटाळून लावले आहेत. मागील दोन दिवसांपासून आंदोलकांसाठी फिरत्या शौचालयासह वैद्यकीय सेवांपर्यंतच्या सर्व सोयी पुरवण्यात असल्याचा दावा पालिकेने केला होता. मनोज जरांगे यांच्या नेतृत्वात आझाद मैदानात मराठा आंदोलन सुरू आहे. शुक्रवारी सुरू झालेल्या या आंदोलनामुळे दक्षिण मुंबईतील प्रवाशांची कोंडी झाली आहे. तसेच आंदोलकांचाही गैरसोयीचा फटका बसत आहे. हजारोंच्या संख्येने मुंबईत दाखल झालेल्या आंदोलकांना सोयी सुविधा पुरवण्याचे मोठे आव्हान पालिकेसमोर आहे. मात्र असे असले तरीही पालिकेने मोफत शौचालये, वैद्यकीय सुविधा, पिण्याचे पाणी आदी नागरी सुविधा उपलब्ध केल्याचा दावा मात्र केला आहे. आंदोलकांना मात्र पुरेशा प्रमाणात पिण्याचे पाणी देखील मिळत नसल्यामुळे त्यांची कोंडी झाली आहे. तसेच नवी मुंबईतील मराठा समाजाने आंदोलकांना पिण्याच्या पाण्याचा पुरवठा केल्याचे आवाहन आंदोलनकर्त्यांनी केले होते. तसेच पालिकेने येथील खाद्यपदार्थांच्या दुकानदारांना दुकाने बंद ठेवण्याचे आदेश दिल्याचाही आरोप संतप्त आंदोलकांनी केला आहे. मात्र महापालिकेने आझाद मैदान आणि परिसरातील कोणतीही उपहारगृहे किंवा खाद्यपदार्थांची दुकाने बंद केलेली नाहीत, पिण्याच्या पाण्याचा पुरवठाही रोखलेला नाही असे पालिकेकडून सांगण्यात आले. मनोज जरांगेंचं आता हे आंदोलन कुठपर्यंत चालेल आणि मराठा समाजाला न्याय मिळेल का? जर तुम्ही मराठा असाल तर कमेंट बॉक्समध्ये तुमचं मत नक्की नोंदवा.